पाठवीत लावजे ना.
हा.
मला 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 न्यायला.
बाजूला शाळा आहे, त्या टीचरांना सगळ्यांना सांगून आलेत का सॅमी आले आणि आम्ही तिकडे येतो. आम्ही आम्ही शाळा आम्ही शाळा बंद करा होता आज.
तिला साधा चुलीम फुक मारताना ये.
हा, आवरे घरी बनवायला दिली. तुला आहे. गॅसवाल्यांना नको द्यायला.
फुकणी मारायला गेली ना टोनच लाचलं हिचा कोळशात.
ए, तर सॅमी दादासाठी आवाज करा.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, काल नारळी पौर्णिमेचा जो शूट होता तो जबरदस्त शूट झालेला आहे. माझ्या काकाचा मुलगा सिद्धेश कालन त्याने एक रील्स एडिट केलेली आहे, जस्ट पाठवले. जबरदस्त रील्स आहे, फोटोशूट पण केलंय, जबरदस्त केलंय. चला तर गाईज, आता आपल्याला भेटायला आलेली आहे अक्षता. तर तिला आता मी घेऊन घेणार आहे, घेऊन जाणार आहे एका ठिकाणी. तुम्ही बघा कुठे घेऊन जाणार आहे. तिला एक देणार आहे मी मस्तपैकी सरप्राईज. आणि तिला काही माहिती नाही, तिला फक्त बोललो का तू माझ्यासोबत चल, मेकअपची कुठल्या शूटची बीटची काही ऑर्डर बिर्डर घेऊ नको. आणि तिला मी कशी सांगितलं पण नाही काय आहे आणि काय नाही. तर आता तुम्हाला मी नेतो डायरेक्ट लोकेशनला, जाऊ डायरेक्ट तिथं. पहिले तिथंशी नाही, तिला घेता खोनी पाठवल्या, खोनी पाठवल्या घेता मग तिला लोकेशनला नेता. असेच कंटिन्यू करा आपला ब्लॉग बघण्यासाठी. गाईस इकडे बघा, आपा झपा करीत आले. कुठे चालले? कुठे तू चालले?
हा, गावाला चालले.
कुठे गावाला चालले? पूर्ण बॅग बिग भरून आलेस. हा,
होय, भाऊ चालले माहेरी लिहायला.
भाऊ झाले माहेरी न्यायला. तुला माहिती आहे तुला मी कुठे चालवले?
कुठे? नाही नाही माहिती.
हा मग ठीक आहे, तुला सरप्राईज द्यायचं म्हणून तुला बोललो मी का बोला काही ये बी नको का आपला करू, काय बोलतात, शूट वगैरे काय घेऊ नको, तू बरं माझ्यासोबत चल.
काय बोलतात? हा चल ठीक आहे.
हा मग आता चल बघ कुठे नेतो. तर चला गाईस, हिला आता सरप्राईज द्यायची आपल्याला. तर हिला नेता होता कुठेतरी ना सोडता तिकडे मलंगगडच्या डोंगरान. खाऊ दे वाघावी कोल्यावी.
तुला माहितीये का, तू येता येता मी दोन दोन समोसे खाल्लं.
मग पक्की आवरी तू. तुम्ही दोन समोसे घाले तर मी अंडी दूध
अरे तू जिम वाला माणूस.
मग कवरा काही बी खाऊन आलं मी.
बरोबर आहे. चला.
चार दिवस जेवायला ना दिला तरी पण चालल म्हणा. नाही पण आली भूक लागते लय.
हो नको रे बाबा, जेवायचा.
ठीक आहे, तर चला गाईज, आता आपण चाललोय. गाईज खोनी पट्यावरून आता हिला आणले मी गाडी बसून, पण आता हिला सांगता मी कुठं आणले. ऍक्च्युली आपला गणपतीचा सॉन्ग शूट, हा त्यासाठी तुला घेऊन आल्या, म्हणून तुला साड्या आणायला सांगलेला मी.
हा म्हणून तर साडी आणायला सांगितलेल्या. ओके, मला वाटलं असंच रील शूट करायचंय.
या रील शूट कुठं काल नाही केला ना नारली पौर्णिचा, भारी नारली पौर्णिमेचा.
हॅलो,
हा हिला फोन आले आमदाराचा.
कुठे आहेस?
चला गाईज, आता आम्ही जातो लोकेशनला.
पोहोचलो मी
इथे काकडवालला पोहोचलो आम्ही आणि जातो आता आतमध्ये आणि बघू यांच्या कितपर्यंत तयारी झाली, कुठपर्यंत नाही.
काकडवरला गावात.
चला गाईज, आपण पोहोचलोय शूटच्या लोकेशनला. पोहोचल्याच्या नंतर भाई इकडे उल्हासनगरचा काय आले बोलता या डाल डाल पकवान.
दाल पकवान, दाल पकवान फेमस
तुम्ही गाणं तर बघितलंच असेल, आपली काचेची बांगडी गोल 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 या सिंगरने गायलेला होता. आणि किती मिलियनला झाला आपला गाणी?
गेला सत्तावीस लाख पर्यंत गेला.
सत्तावीस लाख म्हणजे तीन मिलियन, तीन मिलियन. त्याच्यामध्ये आमचे कॅमेरामॅन सचिन.
आपला दुसरा पार्ट पण कमी सुने सांग.
अरे काय काय तुम्हीच बोला मग.
काचेची बांगडी गोल गोल त्याचा दुसरा भाग येत आहे,
हा लवकरच.
लवकरच येत आहे. आणि जसा तुम्ही काचेची बांगडीला आपल्या प्रतिसाद दिला तसंच याही गाण्याला प्रेम द्या.
आणि आमचे लाडके सर आलेले आहेत, श्याम सर.
हाय.
आमचे लहानापासूनच सर आहेत आणि जिथे असतो आम्ही तिथे शूटमध्ये आमचे येतातच आणि चांगलं वाटतं. लहानापासून सोबत आहे आणि आता मोठे झाले तरी आम्ही सोबतच आहे. तर असं सोबत राहा तुम्ही आणि सोबत असेच कामं करत राहू आपण.
असंच विद्यार्थ्यांनी असंच आम्हाला प्रेम दिलं तर आम्हालाही कुठंतरी बरं वाटतंय, प्राऊड फील होतं आम्हाला.
बरोबर आहे. हा तर चला गाईज, आता घेता एक अरे फटाफट चला, नुसतं चावा मग बगर बगर.
तुझ्या हस्ते शुभा.
चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि आता चला एक लय भारी. चला आता इथे आपला मस्त गणेश पूजन होणार आहे. आपली कॅमेऱ्याची पूजा, कॅमेऱ्याची पूजा झाल्या झाल्या लगेच आपण शूट करायला सुरुवात. तेव्हा शाळा सुटली पोऱ्या.
एक नारळ बोललं काय?
हाच एकदा
अरे सर्व पोरा तुला बघायला येतात.
बघ कावरी पोरं आल्या बघ बघायला.
दिवस आहे बरं.
हा अख्खा दिवस आव.
काहीतरी
चला पोराला हा दिवस. आणि द्रोणवर टाका श्याम सर, द्रोणवर टाका.
नाही.
हसतो बघ अलगूद.
असं टाकतात ना पाणी.
हा
चार वेळा लेन्स बदलले त्यांच्यामुळं.
<laughs> काय लेन्स का
जरा मागे मग डायरेक्ट असं बोलतात ना पाणी.
मग लेन्स काय करून भेटतं सर्व्हिसिंग.
मग नेहमी आपण येतो.
श्याम सरांचा बी असंच आहे ना कॅमेरा?
हो.
द्या मग एकच दिवशी आम्हाला. काय चार्ज आहे तुमचा सर?
चार्ज नाही.
हा चार्ज नाही का? का देतच नाही आम्ही कोणाला?
कॅमेरा ऑफ केला नाही.
काय सर देतच नाही का कोणाला?
सर थोडा मागे, सर मागे.
चला मोरया,
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती, काचची बांगरी गोल गोल गोल, जरा प्रेमाने गो माझ्याशी बोल. वा काय चेहऱ्यावर खुशी तिकडे बघ, जागत मिलियन झाला रे गाणी तो. चला गाईज, झाला आता गणेश पूजन झालेलं आहे. चला आता आपण आपल्या कामाला लागू, शूट चालू करू आपला, नाही का?
या साईडला एक फोटो घ्या, सुरुवात करा. राजन नंतर फोटो.
हे घ्या चला.
गाईस, या सॉंग मध्ये हे माझे सासूबाई आहे, तर मी आता यांना बोलतो विनंती करते, मला जाऊ द्या, माझा दादा आलाय, जाऊ द्या, जाऊ द्या मला. हाल केले या सासूने.
सुनत असा हाल कराल ना, शानबीन भरायला लावा हिला गोट्यांचा.
ए, सासू सासू बघ कसली भारी दिसतात.
अरे हे गावात गोट्यांची कमी नाही, इथून गेलं तरी तुम्हाला गोटेच भेटतील. हा
शाबा!
नुसता शान भराचा, नुसता शान.
ए मा माताजी.
हा शालेन या इकडे सगळी जला ग बस. चला गाईज, आपला इथे शूट चालू आहे, शूट चालू आहे नाही पोरा एवढा त्रास द्यायला घेतले ना, जाम त्रास द्यायला येते बघ वर्षा कसं आ सेलिब्रिटी. चला गाईज, अरे टेक चालू आहेत आणि मध्ये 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 येतात.
हा या.
चला आता बोला लागले, या लवकर लवकर या, या ब्लॉग बनवायचा आपल्याला.
ए थांब थांब थांब. ए सॅमी बोलता.
पाहू नका मला. चला
ए सॅमी बोलू का? ए तो सॅमी दादासाठी आवाज करा. मग आता याई ए तुम्ही सगळ्याही शूटिंग बघितले ना? हा हो बोलतात. आता सगळ्यांनी दहा दहा रुपये द्या चला.
द्या लवकर दहा हजार रुपये आता.
द्या दादा पला.
ए हिला स- सगळे जा ना घरच्या जेवायला ना, जा, हिला भूक लागले. एक काम करा, ही ना थम्सअप लय पेटचा, जा लवकर थम्सअप कोण कोण म्हणतो बघू हिला.
नको.
जो थम्सअप आणील त्याला शूटिंग मध्ये, जा लवकर लवकर जा.
ए, कोण कोण आणील सांगा. हात उचला, हात उचला. कोण कोण काय आणील?
थम्सअप कोण आणील थम्सअप?
आम्ही चॉकलेट आणा.
कोणी कॅडबरी आणा, जा लवकर.
काय चिकट आहेत रे पोरा.
ए तुम्हाला चिकूट बोलतो ती, जा लवकर जा लवकर जा, चिकूट बोलतो तुम्हाला.
कोण आणतंय?
ए तू आणशील ग?
ए गाईस, बाजूला शाळा आहे, त्या टीचरांना सगळ्यांना सांगून आलेत का सॅमी आले आणि आम्ही तिकडे येतो. आम्ही आम्ही शाळा आम्ही शाळा बंद करा बोलता आज आज.
शाळा बंद करायला लावली का तुम्ही आज?
ए लावली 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 तुम्ही बंद करा.
हो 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 लावली ना. कोणी कोणी जाय ए कोणी कोणी शाळा बंद करायला लावली? खरा खरा सांगा. हा, सगळे
सगळे वरती बंद करा. कोणी कोणी लावले?
ले?
गाईच यांना थम्सअपची बाटली सांगलेली आणायला, खरोखर आणली थम्सअपची बाटली पोरावी.
आम्ही मजा मजा मध्ये बोललो आणि खरंच आणली पोरावी.
ए कोणी आणली?
इकडे या, ज्यांनी आणली त्यांनी.
इकडे या लवकर. ए ती बघ, ती ती पोरीने आणली, ती बघ ती बघ ती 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 पोर,
हनुमान हनुमान एक फोटो
कुठं कुठं?
ती बघ ती तिकडे कोपऱ्यानं ती ती बघ ती आई आजी, हा ती बघ ती बघ ती
कंची कंची पोरी ना आठवण कर.
आई
आई आई हात करते ती.
तुम्हा वर दाखवा दाखवा तिकडे
कंची कंची कंची
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ.
एक फोटो कर ना आमच्या तिघांचा
तिकडे बघ तिकडं.
हा
लगेच पाठवाला. थांब जरा.
गाईस बघितला ना आमच्यावर किती प्रेम आहे
थम्सअप दिली.
किती जीव.
शाळेतले पोरांचा, शाळेच्या पो- पोरांचा पण तेवढाच प्रेम
का बंद कर ना.
फोटो येता सांगू बरोबर.
आणि सर्व पब्लिकचं पण तेवढाच प्रेम.
हे कोणी आणले?
हो का?
तुम्ही नंबर करले कशामध्ये?
अन्य कोणी बाटली
हा, तुम्ही कशामध्ये नंबर काढला? नंबर कशामध्ये करला?
बाहेर आले का?
असं का?
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
हा
रे कोण कोण?
मा अरे मामा घेता ना अजून काय आहे?
माझा नाही रे बाबा, या पोरी.
अरे मग याके चालू आहे, तू बघते कुठे जीन काय रे मामा तू. गाईस, तर चला, मगाचपासून आमचं शूट चालू झाले.
नको ना.
शूट चालू झाल्यापासूनच आमच्या श्याम सरांची बायको या खाते केल्याची हे परती झाली असेल आता नराम.
छोटे छोटे बाईट घ्या. ना आई, ऐक ना, ते ना शूट चालू आहे पण ना चगलत.
हा?
हम्म हम्म चालू आहे
श्याम सर, तो गॅप तेवढा भरा ना.
पण तुझी सासूच कशी आहे?
मशीन.
वाईट वाईट वाईट
सासूच चांगली आहे रे, उगाच कुचकी दाखवले.
चांगली आहे. <laughs>
हे बघ, हसतो बघ केवढी गोड.
बघ, अख्खे घरामध्ये कलाकार आहेत. पोरींपासून पप्पापासून मम्मीला बी आणली. पण आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही मम्मीला आणली.
आवड आहे ना आम्हाला, पहिल्यापासून कलेची आवड आहे आणि ती जपण्याचा प्रयत्न केला आमच्या फॅमिलीने.
बरोबर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी आता पण इथपर्यंत आहे.
येस, यही म्हणताय.
टाळ्या
टाळ्या, जल्लो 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 झालाच पाहिजे.
बाटली अवॉर्ड मिलता है श्याम सर को.
चला चला श्याम सर, संध्याकाळी तुम्हाला बसवतो आम्ही नानाच्या धाब्यावरती. दोन पॅक घेणार का तीन पॅक घेणार?
श्रावण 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 महिना.
आ?
<laughs> अरे बाबा.
म्हणून बोलला तो.
सासूला सांग, सासूची नाटकं काय.
काय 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 तुझी नाटकं? तिला तिला सुनबाईला कशा त्रास देते? तिचा भाऊ आलाय, जाऊ दे तिला.
काय केलं मी? खोटं बोलते की एक नंबरची खोटारडी बाई आहे.
काय खोटं बोलते की? दोन दिवस जाऊ दे गणपतीला.
खोटी आहे ती.
खोटी आहे.
काय खोटी आहे?
काहीच नाही केलं.
सर रागात, सर रागात, एकदा राग काढा, बोला.
काय जाऊ दे तिला. समजत नाही तुला? हा, नेहमी मी काय बघत नाही का तू?
जाऊ दे.
नेहमी त्रास देतो तिला.
हा
माझे डोळे फुटलेत का?
या ये माझ्या माझ्याकडे.
समजत नाही तुला? तुझा भाऊ आलाय तिला न्यायला. हा, काय काय नाही का?
मी काहीच नाही केलं पण मी बोलली का?
मी बघत नाही का? का माझे डोळे फुटलेत का?
खोटं सांगते की तुम्हाला? काय पण बोलते.
दोन लावेन कान पडत तुझ्या.
मग काहीच केलं नाहीये.
काय काय नाही केलं, काय नाही केलं. नमीचे नाटकं बघतो मी. बाय टाक तू.
अक्षर तुझा एकदम टाईट क्लोज मध्ये अं, सासूला सांगता ना.
ए, हसा हसा ना, हसा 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 ए, हसा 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 आहे ना, हसा. जाता घरा. चला गाईच, जाम भूक लागलेली, जाम भूक लागलेली, पण हे माणसाने आम्हाला भुकाचे ठेवल्यान. हा गाईच बोलतो, यांना जेवणच द्यायचं नाही बोलत.
हाय काय
जेवणात नाही.
हा, स्वतः ज्याला घरा ना बकराचा मटण खाऊन आले.
नाही ना, श्रावण आहे ना भाई.
काही ना काही श्रावण लागे. हे बघा, आता पत्रवले पत्रवले मध्ये नुसत्या भाकरी टाकल्या ना, आता भाज्या बिज्या आणा जागच रेट्टाव आम्ही.
येणी येणी टाइम लावला का?
यो प्रत्येक शूटला तसाच करतो यो. गाईज, माझ्याच घरी गणपती आणि मला घरात बसून ठेवले आणि सांग नाही का तू शूट मध्ये आहेस. तयारी लय जोरान आहे. हा, असं आहे का? वा वा वा. चला गाईज, आता आलेला आहे आपल्या घरी गणपती. बघा गणपती आले. पालू नको, थांब आता इकडे ना. अरे पाला तर गला इकडे. चला, सो फायनली गाईज गणपती बाप्पा आले घरा. मस्तपैकी धारवीर घेतले, दिव बिव पेटवलं. वाटतं दहा दिवसाचा गणपती आला आपल्या घराला, नाही का?
मग गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मा मोरया मोरया. आरतीला काही बाहेरच्या पब्लिक आणायची बी घरात नाही. रास पोरा इकडे तिकडे तिकडे जिनत.
आम्ही आणि टाल वाजवला, टाल वाजवला आम्ही.
हा टाल वाजवाला के कामावर चालला.
तिला बघा ना.
ए बाय, काय करते? ए बोल लवकर, तुला अजून नको. इकडे बघ, इकडे बघ ना.
चल
ये बाई, ये बाई, ये माझी ये ग.
बाय. असा सोडला होता मी, आता कोणी मेले.
ये ग माझे बाई.
माणसं चांगली पाहिजे.
माणसं घरात दोन आहेत, तिसरा कुत्रा पोरी.
माणसंच पाहिजे, चांगली पाहिजे ना, काय नको.
बरोबर.
हा घ्या, बोला बोला तिच्याशी,
हा,
ना काय
तिच्याशी बोला.
काहीच नको आपल्याला, संसार नको ना काय नको, माणसं चांगली पाहिजे. मजबूत.
बाई, बाई, हसा, हसा.
नाही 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 नाही, तसा नाही, माणसं गोर पाहिजे.
माणसं गोड पाहिजे.
खायला काय केलं खायला?
कॅडबरी सांगितलं.
नको माहिती की आम्ही काला.
होय. त्यांनी मला सांगितलं कॅडबरी हाण. बोलली आहे ना, हे बघ बॅगेत काय आहे, काहीच ना. बोलते नको नको बाई, काही नको आम्हाला.
दिलंच नाही त्यांना पैसे.
हा नाही, ते अजून गेले नाही, आता येतील ना.
तुम्ही पैसेच नाही दिलं.
हिला विचार ना काहीतरी.
बरोबरच ना आपल्या घरची.
नाही, इथं लगीन झाले.
का बोलतात?
पाठवीतच नव्हती भावासोबत.
का बोलतात?
हा
मग ती सासू तरी कशी यायची?
पाचवीस नव्हते ना.
हा.
बाला बाला मला नाही
डोस पाच
<laughs> डोस पाचाचा बोलतो तिला.
हा, तिला डोस पाच हजार ना मग आशीला भाऊ चल तरी पाठवी नाही, भावाचे अर्भ होतला म्हणजे.
नाही, हा मग मग सासूंनी सापडवली, मग पाठवले.
हा,
हा तसा
आता सगळं कामच करून आले तिला घरच्या.
मग
आता
अरे हिला चहा बी ठेवता नाही.
ना सासू आम्ही कशा करतो मग?
बरोबर आहे. हा, तुमची कुठे?
नुसतं रील बनवतो नाही या. हिला हिला चहा बी नाही ठेवता ये, म्हणून सासूच पाठवीत नव्हती. भाकरी तर लयामच गेल्या.
त्याला चहा नाही ठेवता येत.
हिला साधा चुलीम फुक मारता नाही ये.
मग त्या फुकण्या काला ठेवायच्या?
हा, आवरे गरीबांना त्याला दिली फुलं आहे, गॅसवाल्यांना नको द्यायला.
बघ ना द्यायला.
फुकणी मारायला गेली ना, टोनच लाचलं हिचा कोळशान.
स्वतःहून चांगल्या घरात ना.
मारून मारून फॅफरा फुगली.
हा. तरी पण हिची काही भाकर काही फुगे नाही.
अरे चाऊल खराब होता.
तुमचं चावलच बरोबर नसती, पीठच बरोबर नसेल.
हं?
हा.
सावल्याचं होतं रायत्याच.
नाही तर काही
बाय the way guys, मी चांगलं जेवण बनवते आणि माझं जेवण खायला हा पण तडपतो हा का नाही सगळी मला ट्रोल करतील.
हे बघा आता
हो, बिर्याणी आणि कालची टिटी चांगली बनवते.
त्यांना आले हो, मग दुसरा पीठ आणा.
चला बाहेर, चला बाहेर, चला.
ए चला, अरे बाबा, ही पोराई सुटत नाही करून दिला ना. सगळे वाटतं एक एक आहेत. <laughs> हो बोलते जोरान का म्हणाय.
चला, चला, चला बाहेर या. चला आता बाहेर निघा आता.
या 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 बाबा, काय कलो काय कलो
चला, चला, चला बाहेर.
काय कलो यो कॅमेरे मेरे पोराची वाली तुझा.